हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. आपण या चॅनलवर मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विशेषणाचे, साधित विशेषणाचे प्रकार पाहिले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्याकरणातील महत्त्वाचा घटक क्रियापद हा पाहणार आहोत. त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. तर पाहूया आपण आजचा घटक क्रियापद. तर बघा, क्रियापद म्हणजे काय? तर आता आपण काही उदाहरणे बघू आणि त्याच्यावरून क्रियापदाची व्याख्या समजावून घेऊ. नेहमी खरे बोलावे, आपण देवाजवळ प्रार्थना करतो, आई मला खाऊ देते. ही काय झाली? तीन वाक्य आहेत. तर आता बघा, या वाक्यामध्ये क्रियापद म्हणजे काय? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द होय. आता बघा, ह्याच्यामध्ये क्रियावाचक कोणते शब्द आहेत? बोलणे, चालणे, करणे, देणे, नाचणे ह्या सगळ्या क्रिया आहेत. तर असे क्रियावाचक शब्द कोणते आहेत? तर बोलावे, करतो, देतो हे सगळे काय झाले? क्रियावाचक शब्द झाले. खाणे हा खाऊ पण हा शब्द क्रियावाचक शब्द झाले. परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा म्हटले, खाऊ ह्या शब्दावरून वाक्याचा अर्थ पूर्ण होतो का? नाही. तर मग हे बोलावे, करतो, देतो हे क्रियादर्शक शब्द आहेत आणि याच्यावरून काय होतो? वाक्याचा आपल्याला अर्थ पूर्ण कर करतो. आता बघा, नेहमी खरे म्हटलं तर काय, त्याच्यावरून वाक्याचा अर्थ कळतो का आपल्याला? नाही. नेहमी काय बोलावे, लिहावे, काय त्याच्यावरून योग्य अर्थ आपल्याला समजत नाही. म्हणून क्रियापद म्हणजे काय? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजेच क्रिया दाखवणारा शब्द म्हणजे क्रियापद होय. क्रियापदाखेरीज वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. आत्ता पाहिल्याप्रमाणे क्रियापदच नसेल तर वाक्याला पूर्ण अर्थ प्राप्त होत नाही. म्हणून वाक्यात क्रियापद असतेच. काही म्हणी वजा वाक्यात तो शब्द येत नाही किंवा तो अदृश्य असतो. म्हणजे उदाहरणार्थ बघा, इथं काही म्हणी घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये म्हणी वजा वाक्य म्हणजे ते म्हण पण नाही आणि वाक्य पण नाही असं आहे. त्याच्यामध्ये काही वेळा क्रियापद नसते. तर अशी कोणती वाक्य? तर बघा, सगळे मुसळ केरात आपण असं म्हणतो, त्यावेळेस गेले ह्या काय असतो तिथं अदृश्य असतो, म्हणजे असतं तिथंपर्यंत आपण ते उच्चारत नाही. सगळे मुसळ केरात असं म्हणतो. एकी हेच बळ, त्यावेळेस आहे हे अदृश्य असतं, म्हणजेच हे काय झालं? क्रियापद आहे. ओके, अशा प्रकारे. तसंच पुढे बघा, क्रियापदाची व्याख्या करताना आपण काय म्हणलं आता? वाक्यातील क्रिया दाखवणारा व वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द. तर इथं वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द खूप महत्त्वाचा आहे. कारण काय असतं, काही वाक्यांमध्ये क्रिया दर्शवणारे शब्द असतात, परंतु त्याच्यामुळं काय होतं, वाक्याचा अर्थ पूर्ण होतो का? नाही. तर उदाहरणार्थ बघा कसं, जो पाण्यात बुडता सॉरी तो पाण्यात बुडताना मी पाहिले. तो पाण्यात बुडताना, आता इथं बुडण्याची काय केलेली आहे? क्रिया आहे. मग हा क्रियादर्शक शब्द आहे, परंतु याच्यामुळं या वाक्याला पूर्ण अर्थ प्राप्त होतो का? नाही. तर मग या वाक्यात क्रियापद कोणते आहे? तर या वाक्यातील क्रियापद आहे पाहिले.
तसेच दुसऱ्या वाक्यामध्ये बघा, हसणाऱ्याकडे लक्ष देऊ नये. आता हसणे, हसण्याची क्रिया इथे दाखवलेली आहे, हसण्याची क्रिया दाखवलेली आहे, परंतु त्याच्यातून वाक्याचा अर्थ पूर्ण होतो का? नाही. तर वाक्याचा अर्थ कशावरून पूर्ण होतो? तर हे देऊ नये, नये ह्या क्रियापदामुळे होतो. म्हणून या वाक्यात बुडताना आणि हसणारे यावरून काय होते, क्रिया कर कळते पण वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. तर हसणारा हे काय आहे इथं नाम आहे आणि बुडताना हे काय आहे तर क्रियाविशेषण आहे. म्हणजे हे दोन्ही काय आले, क्रियादर्शक शब्द आहेत, परंतु हे क्रियापद नाहीत. समजलं मित्रांनो? आता बघा, क्रियापद म्हणजे क्रिया दाखवणारा शब्द होय, पण काही क्रियापदातून आपल्याला क्रियेचा बोध होत नाही. उदाहरणार्थ बघा, मी हुशार आहे. आता इथं काय झालंय, आहे हे काय आहे, क्रियापद आहे. राम एकवचनी होता, याच्यामध्ये होता हे क्रियापद आहे. राम राजा झाला हे क्रियापद आहे. म्हणजे आहे, होता आणि झाला हे काय आहेत, तिन्ही क्रियापद आहेत. परंतु या क्रियापदातून आपल्याला कोणत्याही क्रियेचा म्हणजे बोध होतो का? नाही. तर मग या वाक्यातील ही जी क्रियापदे आहेत तर ती क्रिया दाखवत नाही, तर ती काय सांगतात तर कर्त्याची स्थिती दाखवतात. म्हणजे हुशार, मी हुशार आहे त्याची स्थिती दाखवतात किंवा स्थित्यंतर दाखवतात. राम राजा झाला म्हणजे एका ह्याच्यातून दुसऱ्या ह्याच्यात झाला असं स्थित्यंतर दाखवतात. मग अस या धातूने काय केले जाते तर स्थिती दाखवली जाते आणि हो या धातूने स्थित्यंतर दाखवले जाते. हो म्हणजे राम एकवचनी होता, हो इथं धातू आहे, त्याच्यातून काय दाखवलं जातं, स्थित्यंतर दाखवले जाते. ही सुद्धा काय आहेत तर क्रियापदेच आहेत. आहे, होता, झाला ही सुद्धा काय आहेत, क्रियापदेच आहेत. आता क्रियापदातील पुढील घटक आहे धातू. धातू म्हणजे काय तर क्रियापदातील प्रत्यया वाचून मूळ शब्दाला काय म्हणतात तर धातू असे म्हणतात. धातू क्रिया दाखवणारेच असतात. धातूला प्रत्यय लागून काय होतं तर क्रियापदाची विविध रूपे बनतात. म्हणजेच धातूला जेव्हा प्रत्यय लागतो तेव्हा क्रियापद बनते. तर बघा आता हे कर, बस, जा हे काय आहेत तर धातू आहेत आणि त्यांना प्रत्यय लागून काय होतात तर क्रियापद बनतात. करतो हे क्रियापद, बसला, बसतो, बसतात हे क्रियापद झालं. जा धातूला प्रत्यय लागून जातो हे काय होतं तर क्रियापद होतं. तर ही रूपे काय होतात तर वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. म्हणजे ही जी क्रियापदे आहेत तर ती काय करतात, वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. तर हे झालं धातू. धातू आणि आता धातू साधिते बघू. धातू साधिते कशी बनतात? धातू साधितेलाच काय म्हणतात तर कृदंते असे सुद्धा म्हणतात. बघा आता धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपौरी दाखवणाऱ्या शब्दांना धातू साधिते किंवा कृदंते म्हणतात. बघा लक्षात घ्या, कृदंत्या आणि क्रियापद यातील फरक. धातूला प्रत्यय लागून क्रियापद बनतं त्यावेळेस त्याचा वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, परंतु ज्यावेळेस धातूला प्रत्यय लागून जो शब्द तयार होतो त्याला धातू साधित म्हणतात. त्याच्यातून जी वा क्रिया आहे किंवा वाक्य आहे त्याचा काय होतो आपल्याला अर्थ पूर्ण होत नाही. अशा धातू साधितांना वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी काय होते तर क्रियापदांची मदत घ्यावी लागते. उदाहरणार्थ बघा, आता वाच हा धातू आहे आणि वाच या धातूला प्रत्यय लागून वाचून झालेला आहे. म्हणजे तर हे झालं वाचून काय झालं तर हे धातू साधित तयार झालं किंवा कृदंत तयार झालं. तर आता वाचून या शब्दाला नुसतं वाचून काय माझे वाचून एवढेच म्हणलं तरी झालं का, तर नाही, त्याला अर्थ पूर्ण करण्यासाठी काय होतं तर क्रियापदाची गरज लागते. म्हणजेच त्याचे वाचून झाले. तर इथं काय झालं, झाले या क्रियापदाची काय झाले, या वाचूनला गरज लागलेली आहे. मग त्याचे वाचून याच्यातून आपल्याला कोणताही अर्थबोध होत नाही. त्या तसेच आता दुसरं बघा, गा गाऊन, त्याचे गाऊन झाले, झाले या क्रियापदाची तिथं काय झाली, गरज लागली. तसेच आता बघा, ह्या मुली पूर्वी चांगल्या गात. आता इथं बघा धातू साधिते आणि क्रियापद याच्यात कोणता फरक आहे तो बघू आपण. या मुली पूर्वी चांगल्या गात, त्या आता गात नाहीत, दोन वाक्य आहेत. त्याच्यातील बघा गा हा काय झाला, मूळ धातू आहे. गा हा काय आहे, मूळ धातू आहे आणि त्याला त हा प्रत्यय जोडला आहे. तर पहिल्या वाक्यात काय आहे, हे गात आहे. हे वाक्याचा अर्थ पूर्ण करतो. बघा, ह्या मुली पूर्वी चांगल्या गात, याच्यावरून आपल्याला वाक्याचा पूर्ण अर्थ कळतो. पण म्हणून ते काय झालं, हे गात काय आहे तर क्रियापद आहे. तर दुसऱ्या वाक्यात काय हे गात काय आहे, त्या आता गात एवढं म्हणलं तर आपल्याला कळेल का काय, नाही. तर हे गात काय आहे तर धातू साधित आहे. म्हणून धातू साधित हे वाक्यात नाम विशेषण किंवा क्रियाविशेषण यांचे कार्य करतात. म्हणून धातू साधिताला इथं काय झालेले आहे, क्रियापदाची गरज भासलेली आहे. तर एकच शब्द आहे परंतु तो इथं क्रियापदाचे कार्य करतो आणि इथं काय झालेलं आहे, धातू साधिताचे कार्य करतो. समजलं मित्रांनो? आता पाहू धातू साधिते किंवा कृदंताचे प्रकार किंवा त्याला कोणता प्रत्यय लागल्यावर कोणतं कृद म्हणजे तयार होतो कृदंत आणि त्याचं कार्य काय बघू. बघा आता धातूला ने प्रत्यय लागल्यावर कोण काय तयार होतं बघा. आता त्याचे बोलणे, इथं काय झालेलं आहे, बोल ह्या धातूला ने प्रत्यय लागलेला आहे, त्याचे बोलणे मला आवडते. आता इथं बोलणे हा शब्द कसा वापरलेला आहे तर नाम म्हणून वापरलेला आहे. तसं त हा प्रत्यय लागलेला आहे, धातूला त हा प्रत्यय लागून तो बाहेर खात जातो, खाला त हा प्रत्यय लागलेला आहे. तर हे खात हा जो शब्द आहे तो इथं कशाचं कार्य करतो, क्रियाविशेषणाचं कार्य करतो. ता ता प्रत्यय लागून तो शाळेत शाळेला चालता झाला, म्हणजे शाळेत चालता झाला, शाळेला गेला, ता हा प्रत्यय लागलेला आहे इथं. तर चालता हे काय आहे तर विशेषण आहे. तसेच ताना प्रत्यय लागून तो पळताना पडला. आता इथं बघा पळताना हा जो शब्द आहे म्हणजे हे जे कृदंत आहे तर कशाचं कार्य करते हे कृदंत, हे कृदंत क्रियाविशेषणाचं कार्य करतं. तसेच उ प्रत्यय लागून सर्वांना खाऊ आवडतो, खाला काय झालेला आहे, उ प्रत्यय लागलेला आहे. आणि हे उ प्रत्यय लागून तयार झालेला खाऊ हे कशाचं काम करतं तर नामाचं कार्य करतं. बघा ऊन हा प्रत्यय लावून खाली बसून तो जेवला, बसला ऊन प्रत्यय लागलेला आहे आणि बसून हा शब्द तयार झालेला आहे.
तो कशाचे कार्य करतो? तो क्रियाविशेषणाचे. जेवला, कसे कशी झाली जेवण्याची क्रिया? तर बसून झाली, तर क्रियाविशेषणाचे काम करतो. ला प्रत्यय लागून झाकली मूठ सव्वा लाखाची, हे काय झालं तर ला ली हे जे प्रत्यय लागतात त्याच्यावरून काय झालं, झाकणे, झाक हा मूळ धातूला ली हा प्रत्यय लागलेला आहे आणि इथं काय झालेलं आहे विशेषण. मूठ कसली आहे तर झाकली मूठ, मग हे कशाचं कार्य करतं तर विशेषणाचं कार्य करतं. तसेच वे वे प्रत्यय लागून त्याचे बोलणे फसवे होते. आता फस या धातूला वे हा प्रत्यय लागला म्हणजे फसवे हे काय झाले कृदंत तयार झाले. तर हे फसवे कृदंत कशाचं कार्य करतो तर ही तर विशेषणाचं कार्य करतो. बोलणं कसं होतं त्याचं तर फसवं, तर हे विशेषणाचं कार्य करतं. अशा प्रकारे कृदंत काय करतात तर वेगवेगळे नाम, विशेषण किंवा क्रियाविशेषणाचे कार्य करताना आपण ह्या वाक्यामध्ये पाहिलेले आहेत. आता बघा वाक्यातील कर्ता आणि कर्म कसे ओळखायचे हे पाहू. इथं हा घटक घेतला आहे मित्रांनो, कारण आपल्याला क्रियापदाचे पुढील जे मुख्य प्रकार पाहायचे आहेत ते याच्यावर अवलंबून आहेत. वाक्यातील कर्ता कर्म समजलं तरच आपण काय करू शकतो, क्रियापदाचे प्रकार ओळखू शकतो किंवा समजून घेऊ शकतो. म्हणून थोडक्यात कर्ता आणि कर्म वाक्यातील कसं ओळखायचं ते मी इथं सांगितलं आहे. बघा आता वाक्यातील क्रियापदाला नारा हा प्रत्यय लावून कोण असा प्रश्न विचारल्यास काय होते तर उत्तर मिळते आणि ते जे उत्तर असते ते कर्ता असते. तर उदाहरणार्थ बघा कसं आहे, राम पक्षी पकडतो, काय म्हणलं इथं क्रियापदाला आता इथं पकडतो, पकडणार पकडतोला नारा प्रत्यय लावायचा आणि कोण विचारायचं, म्हणजे पकडणारा कोण आहे इथं तर राम आहे. पकडणारा कोण आहे? राम आहे. तर आपल्याला इथं काय झालं, राम हा काय झालं तर कर्ता मिळाला वाक्यातील. तसेच कर्म कसं शोधायचं, कर्म शोधताना काय करायचं, मुख्य क्रियापदाने दाखवलेली क्रिया कोणावर घडते असा प्रश्न केल्यास जे उत्तर येते ते कर्म. म्हणजे पकडण्याची क्रिया कोणावर झालेली आहे, पकडण्याची क्रिया कोणावर होते तर पक्षावर होते. पकडण्याची क्रिया कोणावर होते, पक्षावर होते. म्हणजे पक्षी काय झाला, कर्म झाला आणि राम काय झाला, कर्ता झाला. तर दुसरं उदाहरण पहा. आता बघा मला चहा आवडतो. आता इथं काय झालं, आवडणार आहे कोण आहे किंवा काय आहे, तर कोण इथं काय विचारायचं नाही मुलांना, कारण ज्यावेळेस व्यक्तिवाचक कर्ता असतो त्यावेळेस आपण कोण विचारतो आणि ज्या वेळेस वस्तुवाचक असतो त्यावेळेस आपण काय हा प्रश्न विचारतो. म्हणजे आवडणारे काय आहे इथं, तर आवडणारे काय आहे, चहा आहे, म्हणजेच चहा हा कर्ता आहे. या वाक्यात कर्म नाही या. मग आवडण्याची क्रिया कोणावर हो झाली आहे का, चहावरच झाली, म्हणून हा काय झाला वाक्याचा कर्ता झाला. या वाक्यामध्ये कर्म नाही या, मला हा या वाक्यातील कर्ता नाही आहे मित्रांनो, समजलं. तसेच तिसरं उदाहरण आहे, विद्यार्थी हुशार आहे. आता विद्यार्थी हुशार आहे आपण काय म्हणतो बघा, त्याच्यातील असणारा कोण आहे, आहेचं मूळ धातू असे तो, तर असणारा कोण आहे, विद्यार्थी. मग विद्यार्थी काय झाला, कर्ता झाला. विद्यार्थी काय झाला, कर्ता झाला. मग असण्याची क्रिया कोणावर घडते, असण्याची क्रिया कोणावर घडते, विद्यार्थ्यावरच घडते. हा असण्याची क्रिया सुद्धा विद्यार्थ्यावरच घडते. म्हणून वाक्यातील कर्ता विद्यार्थीच आहे, कर्म नैया म्हणजे ज्यावेळेस वाक्यातील क्रिया एखाद्यावर घडते आणि त्याच्याविषयीच मर्यादित राहते किंवा त्याच्यापुरतीच मर्यादित राहते. आता इथं बघा दोन्ही प्रश्नांची उत्तरं विद्यार्थी हाच येते, म्हणजे या वाक्यातील कर्ता विद्यार्थी आहे, या वाक्यात कर्म नाही आहे. समजलं मित्रांनो, कर्ता आणि कर्म कसं शोधायचं? यावर या कर्ता आणि कर्म याविषयीचा वेगळा व्हिडिओ मी काढणारच आहे मित्रांनो, पण या व्हिडिओमध्ये आपल्याला हे समजून येणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी शॉर्टमध्ये इथे सांगितलेलं आहे. आता पाहू क्रियापदाचे मुख्य प्रकार. क्रियापदाचे मुख्य किती प्रकार आहेत तर दोन प्रकार आहेत, सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद. तर बघा याच्यावरूनच आपल्याला सक समजतं मित्रांनो की सकर्मक म्हणजे कर्मासहित आणि अकर्मक म्हणजे कर्म नसलेला. आता बघू त्याचं बघा, सकर्मक क्रियापद म्हणजे काय तर ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास काय असते, कर्माची जरुरी असते, त्यास सकर्मक क्रियापद म्हणतात. आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ आपण. बघा, राधिका चित्र काढते. आता हे एक उदाहरण आहे. आत्ता आपण म्हणल्याप्रमाणे प्रश्न विचारला तर काढणारा कोण, काढणारा कोण तर किंवा काढणारी कोण तर राधिका. मग हे काय झालं, राधिका काय झालं तर कर्ता झालं. आणि चित्र, आता बघा काढण्याची क्रिया कोणावर झालेली आहे किंवा कशावर झालेली आहे तर चित्र, चित्र काढण्याची क्रिया झालेली आहे, म्हणजे चित्र काय झालं तर कर्म झालं. चित्र काय झालं तर कर्म झालं. म्हणून मग आता हे याच्यामध्ये वाक्यामध्ये कर्ता आहे आणि कर्म झाले, कर्म पण आहे. तर आता बघा जर आपण असं म्हणलं राधिका काढते, राधिका काढते एवढंच बोललं तर आपल्याला वाक्याचा अर्थ पूर्ण होणार आहे का नाही, तर त्याच्या पुढं अजून प्रश्न विचारणार, काय काढते, कशी काढते, सॉरी असे प्रश्न निर्माण होणार आहेत. तर काढते या क्रियापदाला काय आहे तर कर्माची गरज आहे. तसेच दुसरं बघा, विजय जिलेबी खातो, या वाक्यामध्ये विजय कर्ता आहे आणि जिलेबी काय आहे तर कर्म आहे. तर विजय खातो, विजय खातो याच्यावरून आपल्याला वाक्याचा अर्थ पूर्ण होतो का तर नाही. विजय खातो हा एवढंच आपल्याला समजतं, परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. तर खातो हे सुद्धा काय आहे तर खातो हे सुद्धा सकर्मक क्रियापद आहे. काढतो, खातो, लिहितो हे सगळी काय झाले तिन्ही सकर्मक क्रियापदे आहेत. तसं उदाहरणार्थ तिसरं बघा, मनीषा सुंदर पत्र लिहिते. आता मनीषा लिहिते, मनीषा लिहिते याच्यावरून आपल्याला जास्त अर्थबोध होतो का नाही, फक्त लिहिते. काय लिहिते, पत्र लिहिते, पुस्तक लिहिते, वही लिहिते, पाढे लिहिते, गणित लिहिते, काही याच्यातून आपल्याला अनेक प्रश्न उद्भवतात. त्या त्याच्यातून वाक्याचा सॉरी वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, म्हणून यांना काय म्हणतात तर सकर्मक क्रियापदे म्हणतात. या क्रियापदांना अर्थ पूर्ण होण्यासाठी काय असते तर कर्माची गरज असते, कर्माशिवाय यांचा अर्थ पूर्ण होत नाही, त्यांना काय म्हणतो आपण सकर्मक क्रियापद म्हणतो. तसेच आता अकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद म्हणजे काय तर बघा, कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशीच थांबत असते.
व ते अकर्मक क्रियापद असते. वाक म्हणजेच तर वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी ज्या क्रियापदांना कर्माची गरज नसते त्यांना अकर्मक क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, रानात झरा वाहतो. आता उदाहरणार्थ झ वाहण्या वाहण्याची क्रिया कोणावर होते? वाहण्याची क्रिया, वाहणारा कोण आहे? सॉरी, वाहणारा कोण आहे? झरा. म्हणजे झरा काय आहे तर या वाक्यात काय आहे? कर्ता आहे. झरा हा वाक्यातील कर्म नाही आहे मित्रांनो, समजून घ्या. वाहणारा कोण आहे? झरा. आणि वाहण्याची वाहण्याची क्रिया कोणावर होते तर झऱ्यावरच होते. म्हणजे बघा इथं दोन्ही प्रश्नांची उत्तरे एक झराच मिळतो. म्हणजे कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशीच थांबते, अशा थांबत असेल तर त्यांना काय म्हणतात तर अकर्मक क्रियापद असे म्हणतात. मग आता बघा नुसतं इथं आपण म्हणजे वाहतो वाहतो ह्या क्रियापदाला कर्माची काहीसुद्धा गरज नाही. आपण नुसतं म्हणलं झरा वाहतो तर याच्यावरून आपल्याला त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. म्हणून वाहतो हे काय झाले तर या वाक्यातील अकर्मक क्रियापद आहे. तसेच आज गुरुपौर्णिमा आहे, स अकर्मक क्रियापद आहे, यांना कर्माची गरज नाही. तसेच बघा सुनील जाताना पडला, पडला या क्रियापदाला सुद्धा काय आहे कर्माची गरज लागत नाही. म्हणून पडलो किंवा पडला हे काय आहे तर अकर्मक क्रियापद आहे. तर यावरून कळलं जी क्रिया कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशीच थांबत असेल किंवा कर्त्याच्या ठिकाणी लय पावत असेल तर ते क्रियापद काय असते? अकर्मक असते. समजलं मित्रांनो तुम्हाला क्रियापदाचे मुख्य प्रकार सकर्मक आणि अकर्मक. तुम्हाला जर क्रियापद हा घटक समजला असेल तर आमच्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा.